दूध उत्पादकांच्या अनुदानात वाढ, गाईच्या दूध अनुदानात वाढ, महायुती सरकारचा निर्णय. दुधाचे दर पडल्याने अनुदान. राज्य सरकारकडून सात रुपये अनुदान. अनुदान बँक खात्यात जमा होणार. एक ऑक्टोबरपासून योजनेचा लाभ. राज्यातील सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या पाच रुपयांऐवजी सात रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पस्तीस रुपये भाव यापुढेही मिळ-, मिळत राहणार आहे. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर अठ्ठावीस रुपये देतील तर शासन वरील सात रुपये अनुदान देईल. शासनाचे प्रति लिटर सात रुपये अनुदान दूध उत्पादक दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येतील. राज्यात गाईच्या दुधाचे दर पडल्याने दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. ही योजना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून राबविण्यात येईल. दूध उत्पादकांच्या पाठीशी महायुती सरकार.
चलते हैं अगली खबर की तरफ.
लग्नानंतर कौटुंबिक कार्यक्रम अथवा सार्वजनिक कार्यक्रमात सोबत काढलेले फोटो आता समाज माध्यमांवर व्हायरल करत आम्ही पती पत्नी दोघे एकत्रच असल्याचा बनाव माझे पती राजेश चक्कर करीत असून हे सर्व खोटे असल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका अध्यक्षा अक्षता चक्कर यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत आली. या पत्रकार परिषदेला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील बुधवंत, शहर प्रमुख पांडुरंग घुसळे, महिला शहर प्रमुख जया यादवराव थिट्टे, गजानन गीते, अशोक देशमुख, अंकुश अण्णा घुगे, सखाराम पालवे, किशन घुगे, यादवराव थिट्टे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना अक्षता चक्कर म्हणाल्या की तसेच पोलिसांना त्यास लवकरात लवकर अटक करून मोबाईल जप्त करावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. जर त्यांच्यावर कारवाई करून मोबाईल जप्त करण्यात आले नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असे आश्वासन पत्रकार परिषदमध्ये बोलताना म्हटले. ते आपण सविस्तर बातमी पाहू.
तातेराव चक्कर या आरोपीस अटक करावं. भले जर का सात वर्षाखालील याच्यात पनिशमेंट आहे सात वर्षापर्यंत, परंतु ज्या गुन्ह्यात सात वर्षापर्यंत पनिशमेंट असते त्या गुन्ह्यामध्ये एक वकील म्हणून सांगतो मी की जर का जप्तीचं प्रकरण असेल, आता या प्रकरणात जप्ती आहे, त्यांचं सिम कार्ड जप्त करणं बाकी आहे, मोबाईलची जप्ती आहे. त्याचबरोबर जर का गुन्ह्यातील साक्षीदारांना काही दबाव करू शकतो किंवा हाच गुन्हा तो पुन्हा करू शकतो, तर हे काही ग्राउंड्स असतात, तर या ग्राउंड्सवरती त्यांना अटक करता येऊ शकते.
तेच आता
परत काल त्यांनी तेच केलं.
काल तेच केलं म्हणजे तोच पुन्हा ते रिपीट करतायत.
काय केलं सांगा ना ते.
सांगितलं ना की माझे जे सात वर्षाचे जे फोटोज होते आमच्या दोघांचे ते त्यांनी शेअर केले, ते शेअर केले.
हा कौटुंबिक फोटो व्हायरल केले, म्हणजे दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तो.
येस येस दिशाभूल केली आपल्या कार्यकर्त्यांची, शिवसैनिकांची, आणि असं सांगितलं की आम्ही दोघं जण एकत्र आहेत आणि हे आमचा प्लॅन आहे. हे प्लॅन वगैरे काहीही नाही आहे.
स्वतःला वाचवण्याचा
त्याच्यासाठी मी आज स्वतः आलेली आहे, कारण की माझ्या माघारी पाच सहा दिवस झालं काही ना काही काही ना काही चालूच आहे.
स्वतःला वाचवण्याचा केविलवाणा तो वाचू शकणार नाही.
माझे वडील सोनखेड पोलीस स्टेशनला आहे,
त्यांचे वडील सुद्धा ए एस I आहेत
कारण मी एस I Sonkhed police
Sonkhed police स्टेशनला.
Sonkhed police स्टेशनला, नांदेड जिल्ह्यात.
माझा रिटायरमेंट आहे.
मॅडमचे का?
हा,
येस,
आम्हाला परिचयच नाही ना.
आम्ही म्हणू लागलो पक्षाचेच कार्यकर्ते आहे.
नाही नाही त्यांचे वडील आहेत.
तर ते स्वतःला वाचवण्याचा आता केविलवाणा प्रयत्न चालू आहे.
तर आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. आपण स्वतः पोलीस आहात, वरिष्ठ पदावर आहात, ती मुलगी आहे आपली, एका पक्षाची तालुका अध्यक्ष आहे, याच पक्षाचं राज्य सरकार आहे आणि त्याच पक्षाच्या विचारसरणीचं केंद्र सरकार आहे, जे महिला सुरक्षिततेच्या बाबतीत ते म्हणतात आम्ही अग्रेसिव्ह आहे. गृहमंत्री सुद्धा सगळं म्हणजे आता त्याला अटक करण्यात का दिरंगाई होते?
सांगतो ना, त्याच्या घरी बऱ्याचदा जाऊन आलेले पोलीस आणि त्याच्या पोलिसांच्या पी I साहेबांच्या संपर्कात आहोत. घोरबांडे साहेब माझे खास मित्र आहेत, सगळं बिल्डिंग लावलेली आहे, त्याच्या घरी जाऊन यायले. तो घरी बाहेर कुलूप लावलेला आहे आणि आम्हाला दोन दिवसापूर्वी असं समजलं तो घरातच आहे आणि बाहेरून कुलूप आहे, ते पण सांगितलं. तर आज कुठल्या हलतीमध्ये घराचा पंचनामा करून कुलूप तोडून आत प्रवेश करून त्याला बाहेर काढा, ही आमची मागणी आहे. आज कुठल्याही हलतीत त्या गुन्हेगाराला, आरोपीला आपल्या ताब्यात घेऊन शी
जर आज अटक नाही झाली तर काय भूमिका घेणार आपण?
उपोषणाला बसू. कसं काय करत नाही? एस पी साहेबांचा आदेश आहे. एस पी साहेबांनी स्वतः सोनार साहेबांना सांगितलेलं आहे.
एस पी साहेबांना मी स्वतः भेटून आले,
एस पी साहेबापर्यंत आम्ही जाऊन आलेलो, असंच
जी जी.
घोरबंड साहेबांना स्वतः मी भेटले.
असंच बसलो एस पी साहेबांपुढे जाऊन.
हा,
मी पांडुरंग गंगाधर भुसळे, शिवसेना शहर प्रमुख जिंतूर. मी असा जबाब देतो की आमच्या मॅडमना जो गुन्हा दाखल केला आहे राजेश चक्करवर, त्यांना तात्काळ अटक करण्यात यावं, नाही तर आम्ही आमच्या मॅडमच्या मागं आमची पूर्ण टीम खंबीरपणे उभी आहे. पी आय साहेबाला पण आम्ही एकदा समधेजणं मिळून सांगू की तुम्ही तात्काळ न्याय द्या, समोरच्या व्यक्तीला अटक करा. नाही केलं तर मग जसं बुधवंत साहेब बोलले की आम्ही आमच्या स्टाईलनं करू, तर ते बरोबर आम्हाला आमच्या स्टाईलनं करता येते आणि ते करून पण दाखवू आम्ही आमची पूर्ण टीम. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील, मी शिवसेनेमध्ये दोन वर्षापासून काम करते, तुमच्या सर्वांना माहीतच आहे. आणि माझ्याकडे महिला तालुका प्रमुखचं शिवसेनेचं पद आहे. आणि गेल्या एकोणीस तारखेला आठ दिवसाखालती मी राजेश चक्कर यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे, तुमच्या सर्वांना माहीतच आहे. पण ते गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पाच सहा दिवस मी वाट पाहिली पी आय साहेबांची, आणि मला असं म्हणजे आज माझं असं आहे की त्यांचे दोन्ही पण मोबाईल, त्याच्यानंतर माझं जे सिम कार्ड ते यूज करतायत ते आज जप्त झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे तात्काळ. आणि सोळा तारखेची गोष्ट आहे. सोळा तारखेपासून जो माझं जे कार्ड होतं ते कार्ड त्यांनी सिमॅक्स करून घेतलेले आणि ते सिमॅक्स करून ते कार्ड राजेश चक्कर हे यूज करतायत आणि यूज कर म्हणजे यूज तर करताच आहेत. आणि जे आमचे जे शिवसैनिक आहेत, माझे जे आमचे जे कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांना चुकीची अश्लील आणि लाजास्पद असे मेसेजेस ते फॉरवर्ड करतायत. कोणाकडनं म्हणजे माझ्याकडनं, म्हणजे असं ते ते करतायत, पण असं वाटतं की ते माझं कार्ड यूज करत असल्यामुळे कार्य कार्यकर्त्यांमध्ये असं गेलं की ते मी पाठवते, पण हे असं काहीही घडलेलं नाही आहे. हे जे करतायत हे सगळं राजेश चक्कर करतायत आणि जे माझं जुनं कार्ड आहे ते ते यूज करतायत राजेश चक्कर. तर मला असं वाटतं की त्यामुळेच हे दोन्ही पण त्यांचे फोन सिम कार्ड आज जप्त व्हायला पाहिजे. आणि मी ते पी एस साहेबांना सांगितलेलं आहे, नाही तर मग आवाज जर नाही झालं तर आम्ही तात्काळ आज त्यांना स्वतः आम्ही सर्वजण जाऊन त्यांच्या घरी त्यांना अटक करायला लावू. आणि जे काही म्हणजे जे काही गोष्टी घडल्यात या दोन वर्षामध्ये की ते मला समोर आल्यात ना माझ्या, की ते एक प्रकारचे ड्रग्स ॲडिक्ट आहेत, म्हणजे ते ड्रग्स घेतात. ट्रॅमाडॉल हे नाव आहे त्याचं, तुम्ही सर्च पण करू शकतात. आणि डायझेपॅम इंजेक्शन, आपलं डायझेपॅम टॅबलेट्स आणि ट्रॅमाडॉल इंजेक्शन हे त्यांना रोजचे दोन तीन असे इंजेक्शन त्यांना लागतात. आणि ते इंजेक्शन घेऊन ते डायझेपॅमचे टॅबलेट्स खाऊन त्यांच्या डोक्यावरती असा म्हणजे परिणाम झालेला आहे. ते परिणाम म्हणजे अशी मानसिक संतुलन बिघडलेलं आहे त्यांचं त्या इंजेक्शनामुळे, पूर्ण त्यांच्या शरीरावरती परिणाम झाला. आणि ते असं काही पण म्हणजे असं चुकीचं काही पण दिशाभूल करणारे मेसेजेस त्यांनी सर्वांना फॉरवर्ड केलेले आहेत. आणि काल पण त्यांनी माझ्याबद्दल म्हणजे आमचे जे कौटुंबिक जे फोटोज होते ते फोटोज त्यांनी काल आपल्या सी एम साहेबाची शिवसेना, त्यानंतर राजेश भैया जामकर याच्यामध्ये त्यांनी ते शेअर केले होते फोटो. आणि त्या खालती असं लिहिलं होतं की हे सगळं आमचा प्लॅन आहे वगैरे वगैरे, जे काही बोलले ते प्लॅन वगैरे हे काहीही नाही आहे, काहीच नाही आहे, हे प्लॅन वगैरे काहीच नाही आहे. हे फक्त त्यांचे एक स्वतःला म्हणतात ना, एक केविलवाला प्रयत्न म्हणतात ना स्वतःला वाचवण्यासाठी, हा त्यांचा प्रकार चालू आहे गेल्या पाच ते सहा दिवसापासनं. तेवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये दोन वर्षापासून म्हणजे दोन वर्षाखालती त्यांची कधीतरी मुख्यमंत्री साहेबांशी भेट झालेली असणार, तर त्याच फोटोचा दुरुपयोग ते करतायत. म्हणजे तेच तेच फोटो तेच तेच फोटो ते सर्व आपल्या सरपंच लोकांना सगळ्या कार्यकर्त्यांना दाखवत असतात आणि असं म्हणतात की मी यांच्या खूप जवळच आहे, माझे घनिष्ठ संबंध आहेत वगैरे वगैरे. हे असं काहीही नाही आहे, तसं काहीच नाही. आणि तेच फोटो दाखवू दाखवू सर्व सरपंचांना सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी गंडवलेलं आहे. असं गंडवून एक एक पन्नास लाखाच्या वर त्यांच्या जवळ म्हणजे लोकांचे पैसे असतील का, तर मी त्यांना तुम्हाला मी कामं आणून देतो, मी तुम्हाला असं करतो तसं करतो असं म्हणून त्यांनी बऱ्याच लोकांचे पैसे घेतलेले आहेत.
याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे?
हो आहे, माझे सरपंच माझ्यासोबत आहेत, सर्व आपले सरपंच.
नाही, तसं लेखी स्वरूपात काही आहे का?
लेखी स्वरूपात नाही, पण सरपंच आपल्यासोबत आहेत आणि भरपूर सरपंच आहेत. गाडीसुद्धा त्यांची घेऊन गेलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, राजेश चक्कर यांची गाडीसुद्धा घेऊन गेले काही सरपंच.
हे करून. आणि त्याच्यानंतर म्हणजे सर्वांना असंच सांगायचं की मी तुम्हाला कामं आणून देतो, हे करतो, हे काम वगैरे काहीच आणायचं नाही, फक्त लोकांकडनं पैसे घ्यायचे, इथेच म्हणता जालना इथेच कुठेतरी फिरून यायचं आणि घरी येऊन बसायचं. आणि हे प्रकार पण मला काही माहिती नव्हता. ज्यावेळेस सरपंच घरी यायला लागले त्यावेळेस हे मला सगळं कळालं की, आणि सरपंच लोकांनी मला सांगितलं की वहिनी हे असं असं चालू आहे म्हणून. मग ते सगळं मला कळाल्याच्या नंतर मी त्यांच्यापासून विभक्त झाले, कारण की म्हणतात ना की नवरा जरी असला तरी माफ नाही करायला पाहिजे, बरोबर आहे, त्याच्यासाठी नाही, चुकीला माफीच नाही आहे.
ओके.
आणि त्यानंतर
सोशल मीडिया तुम्ही यूज करणार किती करलेत सध्या तुमची I D?
एक मिनिट, एक मिनिट.
Instagram आणि फेसबुक माझ्याकडे आहे. स्वप्नील स्वामी म्हणून आहेत, ते यूज करतात इंस्टाग्राम आणि फेसबुक.
आता व्हॉट्सअप फक्त ती यूज करतात.
येस, व्हॉट्सअप फक्त ते यूज करत होते. चालेल.
ताई, आपण शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका प्रमुख असून आपण एकोणीस तारखेला गुन्हा दाखल केला, परंतु जवळपास त्याला पाच ते सहा दिवस उलटून गेले, तरीही पोलीस प्रशासनाने आतापर्यंत कारवाई केली नाही. याचं नेमकं कारण काय असेल? आणि एका तालुका प्रमुखाचं सोबत अशी होते तर एक सर्वसामान्य महिलेसोबत काय होईल? त्यामुळे याबाबत तुम्हाला पोलीस प्रशासनाकडून का सहकार्य भेटत नाही? याचं नेमकं कारण काय?
नाही नाही मी एस पी साहेबांना भेटून आलेली आहे, आपल्या घोरबंड साहेबांना भेटले आणि पी एनना सुद्धा भेटले आणि लोकडे मॅडमना सुद्धा मी भेटले. फक्त मी गुन्हा दाखल केला आणि ते म्हणतात ना की संयम हा मला ठेवायचा होता चार ते पाच दिवस. मला पाहायचं होतं की काय करतात आणि मला ते त्या राजेश चक्करचं पण पाहायचं होतं की ते या पाच सहा दिवसामध्ये काय करतो. एवढं केल्याच्या नंतर पण त्याचं हे चालूच आहे ना. तर आज आमचं म्हणणं म्हणजे पी आय साहेबांना हे आहे की आज त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे आणि आज आम्ही ते करू. आणि जर नाही जर नाही जर नाही झालं तर आम्ही एक आम्ही पण एक शिवसेनेचे शिवसैनिक आहोत आणि मी पण एक शिवसेनेची वाघीण आहे. तर आज मी त्यांना जे आहे कायदा आम्ही हातात घेऊ. आज शिवसेनेचे जे काही कार्यकर्ते आहेत आमचे, म्हणजे ते एक शिवसैनिक आहेत, तर मला असं वाटतं की राजेश चक्कर जे आहेत ते म्हणतात की तुम्ही असं काम करतात, तुम्ही तसं काम करतात, तुम्ही इथे तिथे झाडू मारणारे वगैरे जे काही बोलले, तर मला त्या राजेश चक्करला अजून एक सांगायचं की आमचे जे काम करणारे जे शिवसैनिक आहेत, हो ते दुसऱ्याच्या इथे कामाला जातात ते सगळं आम्हाला मान्य आहे, पण ते स्वतःच्या हातानं काम करून स्वतःच्या मेहनतीचं ते खातात, कोणाचं लुबाडून नाही खात तुमच्यासारखं, हे मला त्यांना एक सांगायचं आहे. आणि नुकत्याच काही दिवसामध्ये एक ते दोन महिन्यामध्ये त्यांना लगेचच फारकतीचे कागद पण पोहोचून जातील, हे एक त्यांना मला सांगायचं आहे. आणि माझं म्हणणं हे आहे की माझे जे काही आमचे जे कार्य कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेही इथे जबाबदार धरल्या जाऊ नये.
चलते हैं अगली खबर की तरफ।
एडवांस बुकिंग शुरू है इफ्तिखार पार्क की sky line contractor and engineer private limited की पेशकश इफ्तिखार कॉलोनी साथ ही शुरू की जा रहा। दूसरा प्रोजेक्ट इफ्तिखार पार्क परभणी शहर धार रोड स्थित कलेक्टर द्वारा मान्यता प्राप्त N A forty four layout, जिसमें आपको इस प्लॉटिंग में यह सुविधा मिलेगी मेन रोड पचास फीट और अंदर के रोड चालीस फीट तीस फीट, साथ ही साइड में गटू भी डाले हुए।
हर प्लाट के पास रोड आप देख सकते हैं, आपको नजर आ रहे हैं। रोडों का काम भी अच्छे से मजबूती से किया गया है ताकि आने वाले चालीस पचास साल तक रोड नाली की दिक्कत ना आ सके। इस तरह से ध्यान में रखकर प्लाटिंग को डेवलपमेंट की गई है। आपको सारी सुविधा मिलेगी, जैसे हर घर में नल भी होगा, हर प्लॉट पर नल कनेक्शन जोड़ा गया है और रोशनी के लिए लाइट भी अच्छे से पोल बिठाए गए हैं और तीस फीट पर बोर को पानी, ढाई से तीन फीट पर मुरूम दो। अलग अलग गार्डन जैसे लेडीज और जेंट्स के लिए। आप इस वीडियो में ये नज़ारा देख सकते हैं। गार्डन कितना शानदार बनाया गया, इसमें बच्चों को खेलने के लिए खिलौने भी सेट किए गए और चार हज़ार पाँच सौ स्क्वायर फीट में शानदार मस्जिद भी होंगी। हवा के लिए दो पेड़। हर घर प्लॉट के सामने इन पेड़ों में कुछ ऐसे पेड़ हैं जो छह महीने में कलर चेंज होते हैं। मराठवाड़ा में पहली बार मुस्लिम एरिया में डेवलपमेंट देखने को मिला है। साथ ही Skyline contractor and engineer private limited company के डायरेक्टर मेराज सिद्दीकी, इनका सेकंड प्रोजेक्ट इफ्तेखार पार्क इस नाम से शुरू की गई है। ये भी इसी इफ्तेखार कॉलोनी की तरह ही डेवलप किया जा रहा है। कलेक्टर एन ए चौवालीस और साथ ही एडवांस बुकिंग शुरू की गई है। इस प्लाटिंग में सिर्फ एक सौ पंद्रह प्लॉट है, जिसमें एक ही साइज बाईस बाय चालीस के इकहत्तर प्लॉट निकाले गए, जिसकी कीमत तेरह लाख पचास हजार रुपए रखी गई है इफ्तेखार पार्क की। और एक खास बात, इस प्लाटिंग से सीधे धार रोड को रास्ता भी निकाला गया है। इसमें भी लाइट, नल, नाली, रोड और हर प्लाट के सामने पेड़, लाइट पोल, खुद की डी पी, जिनकी ख्वाहिश है ताकि वो ख्वाहिशमंद भी ले सके। इफ्तेखार पार्क आमदनी और ज़रूरत पर ख्याल रखते हुए ये प्लॉट निकाले गए। आप भी एक बार ज़रूर जाकर देखें और अपने सपनों को पूरा करें। जानकारी के लिए मौलाना अब्दुल रशीद नदवी, इन्हें nine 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 seven zero seven seven five one three इस नंबरों पर कॉल करके जानकारी हासिल कर सकते।